किती कमवा, 3.5 हाताच्या सरणावर आम्हाला जाळलं जाणार आहे. आमच्याच घरचे आम्हाला अग्निडाग देणार आहेत. आमच्याच घरचे आमची राख सावरून आम्हाला गंगाला वाट लावणार आहेत. ज्याच्यासाठी कमवलं ते इथं ठेवून देणार आहे. अरे, एक जणानं कोटीनं कमवलं, कुठे त्यो बसला बाबा.
तूने जो कमाया है, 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 दूसरा दिखाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा. तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा दिखाएगा. हाथ आया है, खाली हाथ जाएगा. खाली हाथ आएगा, खाली हाथ जाएगा. तूने जो कमाया है, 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 दूसरा दिखाएगा. खाली हाथ
टाळ्या वाजवा. किती कमवलं, काही कमवलं तरी महाराज इथं ठेवून जायचंय. पहा, स्वतःसाठी, आमच्या संततीसाठी कमवून ठेवा. एक दिवस संतती सुद्धा विसरली जाणार आहे. आपल्याला लईत लई आपल्या आज्याचं नाव सांगता येईल, पंजाचं नाव सांगता येईल, खापर पंजाचं नाव सांगता येत नाही. पण मी तुम्हाला जाता जाता सांगू जाईन, पहा, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पाटलांचं नाव जिवंत राहणार. काय कमवलंय? पत्नीला सांगितलंय, कुंकू पुसून ठेव. का समाजासाठी झगडणारी व्यक्ती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पाटलाची कीर्ती राहणार आहे. याच्यापेक्षा काय कमवायचं आहे? ताई सपकाळ म्हणायच्या, या महाराष्ट्रामध्ये जर नाव कमवायचं असेल तर आधी मरावं लागतं. त्यांच्या वाक्याला अपवाद फक्त दोनच व्यक्तीने केला. का? छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण करत असताना 18 पगड जाती निर्माण केल्या, एकत्र आणल्या. 18 पगड जाती निर्माण करून एकत्र आणून प्रत्येक मराठी माणसावर, 18 पगड जातीच्या स्वराज्यावर जी जी व्यक्ती होती का, त्यांच्या मनावर राज्य करायचं कोणी शिकवलं? महाराजांनी केलं. एकेकांना एकत्रित आणलं आणि स्वराज्य निर्माण केलं.
स्वराज्य निर्माण केलं, संभाजी राजे होऊन गेले, तिथून पुढे जिवंतपणी माणसाला सन्मान मिळत नव्हता. महाराज गेल्यानंतर मी विचारपूर्वक बोलतोय, मी महाराजांची बरोबरी करणार नाही, पण महाराजानंतर हा समाज एकवट कोणी केला असेल, एकत्रित कोणी केला असेल जिवंतपणी, तो फक्त पाटलांनी केला. अनेक युग येऊ द्या, ही संधी पुन्हा येणार नाहीये आणि असं नेतृत्वही तुम्हाला आम्हाला पुन्हा भेटणार नाहीये. किती अट्टहास करा, असं नेतृत्व भेटायला हजारो जन्म घ्यावे लागतात, हजारो तुमच्या आमच्यासारखी जन्माला येऊन मरावी लागतात. तसं हजारोंच्या नंतर असं एकमेव व्यक्ती
नाही दुसरा तिसरा कुणी जरांगे पाटील आमच्या मनी. नाही दुसरा तिसरा कुणी जरांगे पाटील आमच्या मनी.
अरे नाही दुसरा नाही तिसरा कोणी, जरांगे पाटील आमचा धनी. का देवानी पाठवलेला देवदूत आहे तुमच्या आणि माझ्यासाठी तो. हा सात ढोक महाराज वाक्य बोलून गेले पाठीमाग 5 ते 6 महिन्यापूर्वी. मनोज दादा जरांगे पाटील ही साधी विभूती नाहीये, मनोज दादा जरांगे पाटील ही व्यक्ती नाहीये, मनोज दादा जरांगे पाटील ही देवानं पाठवलेली एक विभूती आहे. कारण संत जन्माला आले अडरानामध्ये भरलेल्या जगाला सन्मार्गावर आणण्यासाठी संतांचा अवतार आहे. अडराणी भरले जग, झाडूया संतांचे मार्ग, अडराणी भरले जग. अडरानामध्ये भरलेल्या जगाला सन्मार्गावर आणण्यासाठी संतांचा अवतार झाला आणि आम्हाला आरक्षणापासून वंचित ठेवलेल्या समाजाला आरक्षणामध्ये घालण्यासाठी मनोज जरांगे पाटील.